नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. बांधकाम कामगारांविषयीची बातमी आहे. महाराष्ट्र शासन कामगार उपायुक्त यांचे कार्यालय, छत्रपती संभाजीनगर विभाग, मालजीपुरा स्टेशन रोड, छत्रपती संभाजीनगर. दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजीचं हे पत्र आहे. विषय: बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप स्थगिती ठेवण्याबाबत. मित्रांनो, सध्या जे काही बांधकाम कामगारांना भाडे संच वाटप होणार होता, त्यावर स्थगितीबद्दलचं हे पत्र आहे. त्याबद्दलची ही माहिती आहे, ती आपण सविस्तर बघूया. संदर्भ: माननीय पालकमंत्री महोदय, छत्रपती संभाजीनगर यांनी दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दिलेले मौखिक निर्देश. उपरोक्त विषयासंदर्भात अनुसरून कळविण्यात येते की महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई अंतर्गत नोंदणीत जीवित सक्रिय बांधकाम कामगारांना वितरित करावयाच्या गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण सुरू आहे. माननीय पालकमंत्री महोदय यांनी आज दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सदर संचाचे वापर वितरण बाबत चर्चा केली. सदर चर्चेवेळी पालकमंत्री यांच्याकडे संच वाटपाबाबत तक्रारी प्राप्त होत असल्याने माननीय पालकमंत्री यांच्या परवानगीशिवाय संच वाटप करू नये असे स्पष्ट निर्देश दिले आहे. तरी माननीय पालकमंत्री यांचे पुढील आदेश येईपर्यंत आपल्या प्रतिनिधींना स्पष्ट सूचना देऊन संच वाटप स्थगित ठेवावे. सदर गृहोपयोगी संच परवानगीशिवाय वाटप केल्यास सर्वस्वी जबाबदारी आपल्या संस्थेची राहील, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, कामगार उपायुक्त, छत्रपती संभाजीनगर विभाग येथील पालकमंत्र्याच्या आदेशानुसार गृहोपयोगी वस्तूच्या म्हणजेच भांडी संचाला काही कारणामुळे स्थगिती दिली आहे. त्यामुळे सर्वांनी याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व असेच नवनवीन आणखी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.